एक सायकल 2850 रुपयाला विकल्यावर एका दुकानदाराला 14% नफा होतो. दुकानदाराने सायकल किती रुपयांना विकावी म्हणजे त्याला 8% नफा होईल. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मेथड वापरणार आहोत, दोन पद्धती वापरणार आहोत. एक आहे आपलं घसरलं तिथं विसरलं ही पद्धत. जर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये हवा असेल तर मला सांगा. आपण ह्याच्या आधी घसरलं तिथं विसरलं त्या मेथडने करणार आहोत. जर तुम्ही ऐन टायमाला विसरलात तर काय करायचं बघा, म्हणजे कॅल्क्युलेशन करायचा कंटाळा आला किंवा काय झालं असेल, व्हॉटसोएव्हर, तुमच्या आयुष्यात काही पण होऊ शकतं. तर बघा, दुकानदाराला 14% नफा झाला म्हणजे 100वरती किती रुपये कमवले असतील त्याने? 14 रुपये. म्हणजे त्याने 114ला त्याची विक्री असणार आहे. 100 रुपये जर त्याची खरेदी आहे, जर त्याला 14 रुपयाचा नफा झाला, 14% म्हणजे काय? 14% या टक्क्याचा अर्थ होतो प्रति 100, म्हणजे प्रत्येक 100मागे 14 रुपये असं होतो. तर बघा, 100वरती त्याला 14 रुपये नफा झाला, कितीला विकला त्याने? 114ला. ही जर त्याची खरेदी असेल, हा जर त्याचा नफा असेल तर ही काय असणार आहे? त्याची विक्री असणार आहे. पण काय करायचं आहे त्याला 114% प्रॉफिट न करता त्याला फक्त 8% प्रॉफिट हवा आहे, म्हणजे 8% नफा हवा आहे, म्हणजे 108ला विकायचे. म्हणजे त्याला किती रुपयाला विकायचे? 108ला. म्हणजे त्याने आधी 114ला न विकता, म्हणजे 114ला विकली असं म्हटलं आपण, पण त्याने ॲक्च्युली कितीला विकलेले? 2850ला. तर त्याला 108ला विकायचे असल्यास 108 बरोबर किती? तिरकस गुणाकार करायचे, काय येणार आहे? एक्स बरोबर 2850 गुणिला 108 भागीला 114. 114 आलेले आहे. याला कशाने भाग जाऊ शकतो? 6ने भाग जातो. 6 1 6, खाली किती उरले? 5, 6 9 54, इथे 19 आलेले आहे. इथे 6ने भाग देऊ, 6 1 6, खाली उरले 4, 6 8 48, 18 आलेले आहे. परत इथे 19ने भाग जातो का बघूया. 19 1 19, खाली किती उरले? 9 उरतील. 19 5 95 आणि 0, म्हणजे 150 गुणिला 18. इथे 0ला 0, 18 पंच 90, हातचे आले 9, 18 आणि 9 किती होतात? 27, म्हणजे 2700 हे उत्तर आलेलं आहे. आता दुसरी घसरलं तिथलं तिथं विसरलं ही मेथड बघूया. याचं उत्तर किती आलेलं आहे? 2700.
तर घसरलं तिथं विसरलं ही मेथड बघा. 2850, 114 बरोबर किती? 2850 आणि किती? 108 बरोबर काढायचं आहे तुम्हाला, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे? 2850 गुणिला 108 भागीला 114. आता आपल्या घसरलं तिथलं विसरलं ह्या पद्धतीमध्ये छेदामध्ये 3, 6 आणि 9 ही अंकांची बेरीज नाही आली पाहिजे. ह्या मेथडमध्ये आपण काय करतो, अंकांची बेरीज करतो, अंकांची बेरीज करतो आणि ती छेदात नाही आली पाहिजे. ठीक आहे, छेदात 3, 6, 9 नको. आता यांची जर बेरीज केली तर किती येते? 6 येते. मग ह्याच्यातला 6 काढण्यासाठी किंवा आपण फक्त 3च काढून टाकूया, म्हणजे किती उरेल? 2 उरेल. नाही जाऊ द्या, 6च काढून टाकूया. 6 काढले ह्याच्यातून किती येतील? 19 आले, इथे 18 आले. आता अंकांची बेरीज करायची आपल्याला. अंकांची बेरीज काय, आपण ह्याच्यातून 6 काढून टाकलेले आहेत. अंकांची बेरीज केली, 2 आणि 8 10, 10 आणि 5 15, 15 म्हणजे किती तर 1 आणि 5 म्हणजे किती 6, 6 गुणिला 9, 8 आणि 1 9, छेदामध्ये 1 आणि 9 किती होतात 10. मग आता परत यांची बेरीज केली तर हे किती होते 1, तर छेद 1 आलेला आहे म्हणजे काहीच नाही. सैन्य मग 54, 54 म्हणजे किती 5 आणि 1, 5 आणि 4 9. हे 9 तुमचं काय आलेलं आहे, ह्याचं उत्तर आलेलं आहे 9. ह्या गणिताचं उत्तर 9 आलेलं आहे. आता ह्या ऑप्शनमध्ये कुठल्या ह्याचं उत्तर 9 येतं बघा. 2 आणि 6 8 येतो, बाकीचे 0 ॲड करायची गरज नाही, हे उत्तर नाही आहे. 8 आणि 2 10 येतो, 10 म्हणजे 1 आणि 0 म्हणजे 1 येतो, तोही उत्तर नाही. 3 इथे डायरेक्टच 3 आहे, नाही उत्तर. 2 आणि 7 9 उत्तर आहे. तरीसुद्धा तुम्ही डायरेक्ट अशीसुद्धा ही मेथड वापरू शकता. आपली घसरलं तिथलं विसरलो ही मेथड जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायची असेल, म्हणजे आपण 4, 5, 6 गणितं घेतलेले आहेत त्याच्यावरती, तर डिटेलमध्ये जर तुम्हाला ह्याची डिमांड असेल एकदम बेसिकपासून शिकायची, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की सर आम्हाला ती मेथड शिकायची आहे. तर मी एक 1.5 तासाचा एक व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये तुम्ही ती जर मेथड शिकलात तर मी सांगतो कितीही भयंकर फॉर्म्युले आले आणि कितीही टफ गणितं आले तरी तुम्ही सहज सोडू शकाल. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि ते तुम्हाला मला पाठवायचे असतील तर त्यासाठी हा QR code आहे बघा. ह्या QR कोडवरती तुम्ही QR code scan करा आणि तुमचे डाऊट्स मला पाठवा. आपले जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण यूट्यूबला मेंबरशिप ऑफर करत आहोत. तर त्यावरती कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे तर व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.